नमस्कार, मी चंद्र अडागळे, तुम्ही बघताय Jan jagruti news. उभ्या असलेल्या ट्रकवर विद्युत तार तुटून पडल्याने ट्रक आगीमध्ये जळून खाक. बीड प्रतिनिधी पवन ढवळे. मिळालेली माहिती अशी की बीडपासून जवळच नामलगाव फाटा परिसरात एम एच तेवीस ए यू पासष्ट सत्याहत्तर ट्रकवर विद्युत तार तुटून पडल्याने ट्रकला भीषण आग लागून तो पूर्णपणे जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित ट्रक काही कामानिमित्त एकता पेट्रोल पंपाजवळ उभा करण्यात आला होता. याच दरम्यान अचानक विद्युत वाहिनी तुटून थेट ट्रकवर पडली. परिणामी ट्रकने काही क्षणातच पेट घेतला आणि भयानक आगीने संपूर्ण गाडीस आगीच्या लपटेत घेतली. ही घटना सनराईज हॉटेल समोर असलेल्या एकता पेट्रोल पंप परिसरात घडली आहे. आग लागल्यानंतर काही वेळातच अग्निशामक दलाच्या गाडीने घटनास्थळी धाव घेतली आणि आगीवर नियंत्रण मिळवले. मात्र आग इतकी भीषण होती की जवळपास दोन ते अडीच तास आग चालू होती. या आगीत ट्रक संपूर्ण खाक झाला आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती आहे. मात्र मोठ्या आर्थिक नुकसानीची शक्यता व्यक्त केली जात आहे. Jan jagruti news, Beed.